दर्शन या निमित्त याबद्दल सर्वजण इथं उपस्थित राहिले या याबद्दल मी सर्वप्रथम तुम्हाला अभिवादन करते. संविधान जनजागृती. महाराष्ट्र शासनाच्या परिपत्रकानुसार सर्व शाळांमध्ये संविधान जनजागृतीबद्दल विविध उपक्रम राबवण्यात आले. आमच्याही शाळेत असेच उपक्रम राबवण्यात आले. त्यामध्ये निबंध स्पर्धा, त्यामध्ये काही निवडक निबंधाचे वाचनही करण्यात आले आणि विशेष म्हणजे आमच्या शाळेमध्ये संविधान जनजागृतीबद्दल एक प्रश्नमंजुषा घेण्यात आली. तसेच सर्व शाळेमधल्या विद्यार्थ्यांनी किंवा मार्गदर्शक शिक्षकांनी आपापल्या शाळेमध्ये विज्ञान संविधान जनजागृतीबद्दल वेगवेगळे उपक्रम राबवलेले असतात. आम्ही संविधान जनजागृतीबद्दल एक ना पथनाट्य सादर करणार आहोत. चला तर मग प्रत्यक्ष अनुभव घेऊ अनुभव घेऊया. मी मी आरती ठोंबरे.
मी शारदा जाधव.
मी दिव्या लेणे.
मी श्रेया कदम.
मी समीक्षा जाधव.
मी प्रांजली काकडे.
मी ज्ञानेश्वरी नवले. मी सुप्रिया कडू.
मी गौरी निकम.
मी ऋतुजा गायकवाड.
मी साक्षी जायगुडे. मी प्रांजली खरात. थांब थांब थांब, कुठे चालला आहे?
अहो साहेब, बाजूला व्हा, आज मला खूप घाई आहे. आज माझ्या मित्राचा वाढदिवस आहे.
मित्राच्या वाढदिवसासाठी तू सिग्नल तोडणार?
मी फक्त सिग्नलच तोडले, कुणाला उडवलं नाही.
आता तू उडवायची ना आम्ही वाट बघायची. दाखव इकडे लायसन्स.
लायसन्स आणि तेही तुम्हाला तुम्हाला माहित नाही वाटते मी कोण आहे?
कोण आहेस तू?
मी या जिल्ह्याची एस पी ची मुलगी आहे.
एसपी ची मुलगी म्हणून सगळे नियम तोडणार? मुलगी एसपी ची असो किंवा मुख्यमंत्र्याची, माझ्या समोर सगळे समान आहे आणि सर्वांना सारखेच नियम आहे. अरे मेली वाटतं ही. आता पोलीस मला पकडून नेतील आणि माझ्यावर गुन्हा दाखल करतील. त्यापेक्षा इथून गेलेलंच बरं. अरे हे बघ, इथं अपघात झालाय, चल आपण याची मदत करू.
अगं तुला माहित नाही वाटतं की एका अपघातग्रस्त व्यक्तीला मदत केल्यास पोलीस पोलीस चौकीसाठी स्टेशनमध्ये नेतात. ह्या प्रकरणापासून दूर राहिलेलेच बरं.
अरे, ते अपघात झाला, याला मदत करा. ज्या प्रकारे तुम्ही बोलत होता की एखाद्या अपघातग्रस्त व्यक्तीला मदत केल्यावर पोलीस आपल्याला चौकशीसाठी स्टेशनला बोलवतात, तर आता या कायद्यामध्ये सुधारणा झालेली आहे. आपण जर एखाद्या अपघातग्रस्त व्यक्तीला मदत केली तर पोलीस आपल्याला कोणत्याही प्रकारे स्टेशनला बोलवत नाहीत आणि आपल्या आपल्यावर कोणत्याही प्रकारे गुन्हा दाखल करत नाही.
हे फार चुकीचं आहे. एखाद्या अपघातग्रस्त व्यक्तीला असं सोडणं, त्याचे फोटो काढणं आणि ते सोशल मीडियावर अपलोड करणं, यामध्ये सुधारणा झाली पाहिजे. आपल्याला संविधानाने हक्क दिलाय, स्वातंत्र्य दिलंय, आपलंही कर्तव्य आहे आपण त्या स्वातंत्र्याचं, हक्कांचं पालन करणं. यापुढे आपण कोणत्याही अपघातग्रस्त व्यक्तीला मदत केली पाहिजे, हे आपलं सर्वात प्रथम कर्तव्य आहे.
हो हो.
बाबा बाबा, मला शिक्षणाच्या कामासाठी पाचशे रुपये हवे होते.
काय झालं? अजिबात मिळणार नाही.
पण का बाबा?
तू एक मुलगी आहेस, तू चार भिंतीच्या आतच राहो. तुला शिक्षणासाठी कोणत्याही प्रकारचे पैसे मिळणार नाही.
पण बाबा.
जा, घरातलं काम कर.
बाबा बाबा.
तू आलास?
बाबा, मला पार्टीला जाणार आहे.
अच्छा, मग?
थोडे पैसे हवे होते.
किती?
फक्त पाच हजार रुपये, जास्त नाही.
हे घे दहा हजार रुपये, कर एन्जॉय.
हे काय बाबा?
काय झालं?
मी तुम्हाला शिक्षणाच्या कामासाठी फक्त पाचशे रुपये मागितले होते, त्यांनी तुम्हाला बर्थडे पार्टीसाठी पाच हजार मागितले, तुम्ही तर दहा हजार रुपये दिले.
तो मुलगा आहेस, तू मुलगी आहे, त्यांनी काही केलं तर चालेल, पण तुझ्या बाबतीत हे चालणार नाही. तू चार भिंतीच्या आतच राहो.
बाबा, आताचे जग बदललेलं आहे. मुलगा आणि मुलगीमध्ये काही भेदभाव करत नाहीत. मुलगा आणि मुलगी प्रत्येक क्षेत्रात अग्रेसर आहेत. हा हक्क संविधानाने दिला आहे.
संविधान, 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 काय आहे हे संविधान?
माझ्या.